आज संध्याकाळचे 5:30, TV चालू आहे. TVला मी भूतनाथ पिक्चर बघतोय. भूतनाथ रिटर्न्स लय भारी पिक्चर आहे. आणि आज मी घरी 1 वाजता रिटर्न आलो, कारण की माझ्या चेस्टमध्ये खूप पेन व्हायला लागलेलं. अहो मम्मी, जरा हळू हळूहळू करा, आपण धोपट ना करू. आता आज 1 वाजता घरी येण्यामागचं कारण की हे काय होतं त्याला, विसरून गेलो यार. चेस्ट पेन होता माझा, चेस्ट पेन. हां, काल सकाळी मी जेव्हा योगा करत होतो ना शाळेमध्ये, तेव्हा माझ्या चेस्टमध्ये पेन व्हायला लागलेलं. अचानक बॅक बेंडिंग करायला लागलं तर पेन व्हायला लागलेलं, दुखायला लागलेलं ना. मग आज पण दुखायला लागला आज. आणि मी कार्यक्रम होता आज शाळेत, त्यामुळं थोडंसं अजून ते त्रास व्हायला लागला. मग मी 1 वाजता घरी रिटर्न आलो, जेवलो, झोपलो. 3:30ला 4ला उठलो, अभ्यासाला बसलो, तुम्हाला दाखवलं. नाश्ता वगैरे केला, तर परत चहा पितो आणि अभ्यासाला बसतो परत एकदा. आज लई अभ्यास आहे. बघा इंग्लिश, ही माझी इंग्लिशची वही आहे. हे इतिहासाचं पण पूर्ण करायचं आहे. लई अभ्यास आहे आज. हे बघा, इतिहासाचे ते 2 धडे पूर्ण करायचे आहेत. इंग्लिशचं सगळं पूर्ण आहे. आता इथं कशी समरी लिहिली आहे, तशी 2 धड्यांची समरी बाकी आहे बघा. ह्या धड्याची एक बाकी आहे आणि एक अजून एक आहे, त्याची बाकी आहे. आता त्यांची समरी वगैरे लिहितो. आता आर्यनने पाठवले जरा ॲप्रिसिएशन वगैरे कवितांचं, ते पटकन लिहून काढतो मी पटकन. आता जरा योगाची वगैरे प्रॅक्टिस केली, मॅचेस वगैरे स्कूल गेम्सच्या मॅचेस लागतील ना, DSOच्या तिथं पश्चिम असं लागणार आहे, तर ते मी अजून सुधरवत होतो माझं. आता परत अभ्यास करून बसलो आहे. आसनं वगैरे केले, जेवण वगैरे झालं, म्हणजे आता पहिले एक्सरसाइज करून घेतली, मग जेवलं लगेच आणि मग आता अभ्यास करून बसलो आहे. आणि यांना आता स्कूल गेम्सचे पण आता सुरू होतील, DSOच्या मॅचेस ज्या गव्हर्नमेंटच्या तर्फे असतात. आता ही झाली फेडरेशनची, ही संस्थेद्वारे आयोजित केली होती, ती गव्हर्नमेंटद्वारे आयोजित असते. त्याच्यात तिची प्रॅक्टिस करत होतो एक एक आसन रोज. मला समजत नाही, माझी जीभ आहे ना अशी बोबडी वळते आपोआप. काय काय शब्द मला पटापटा बोलायला एकदम मी अडकतो किंवा मग मी काहीतरी बोबडंच बोलून देतो. अहो आठवीत असताना तर मी एवढा बोबडा बोलायचो ना, समजला कळायचंच नाही मी काय बोलतोय ते. आता तरी मी बोलतोय ते कळतं नीट.
आणि हे आता जे मी व्लॉग वगैरे करतो ह्याच्याने माझं बोलण्याची पद्धत किंवा स्पीड हे सगळं वाढतं आहे, लय वाढती, आवाज वाढतो आहे, हे सगळं होतं आहे. तुम्हाला माझा आधीचा आवाज ऐकवलेला, तर हे सगळं केल्यापासून नंतर आहे ना माझ्या ह्याच्यात सुधारणा झाली आहे. तर व्लॉग्स केले तर मला काहीतरी फायदा झाला. आता अभ्यास करतो, मग अजून खूप मोठा फायदा होईल माझा. मित्रांनो आता मस्त की 10:30 वाजले, झोपून घेतो पटकन जाऊन, तर शाळेत जायचं आहे. उद्या परत योगासनं करायची आहेत, मॅचेस आल्या तर. कधी आहेत मॅचेस? गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार. रविवारी मॅचेस संपणार आहेत. रविवारी मला काय काम नाही. मी इथून गुरुवारी निघणार बहुतेक तरी आणि 16-17पर्यंत मी रिटर्न येणार बहुतेक तरी. त्या दिवशी मॅच होऊन निकाल लागून मी रिटर्न येणार बदलापूरला. मला विश्वास नाही बसत आहे. आणि मॅच इथं नाही, नाशिकला आहे मॅच. नाशिक संगमनेर ध्रुव global school. मी बघितलं यूट्यूबवरती वगैरे, खूप मोठी शाळा आहे ती, युनिव्हर्सिटी आहे ना, ध्रुव ग्लोबल युनिव्हर्सिटी. बघू आता तिथं जाऊन कशी आहे ती. 2 दिवस स्टे, 2 नाईट 1 डे, बरोबर? नाही नाही, 2 नाईट 3 डेज. 15, 16, 17 बहुतेक, किंवा मग 15, 16, मग 1 नाईट 2 डे होईल. बघू कसं काय ते. प्रॅक्टिस चालू आहे खतरनाक, दाबून प्रॅक्टिस करतोय मी, नवीन नवीन आसनं करतोय सध्या. आज पण प्रॅक्टिस केली पश्चिमोत्तानासनची, पण ती ह्याच्यासाठी केली कारण की ती मला स्कूल गेम्सला कामाला येईल म्हणून. आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला जर आजचा हा व्लॉग आवडला, व्लॉगला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये. Take care, bye bye, see you, bye bye.